बघ तुझ्यासारखा आम्ही कपट नाही. लेकरा करता बघ काय खाय आणलंय. काय खाताय का लेकरू?
काय काय आणलंय?
मटण.
हा
मटण.
सकाळी तुम्हाला काय म्हणली, काय काय खायचंय?
मटण.
आणि ताईनं आमच्या लय मोठी शिफारस केली हो, सिक्स्टी फाय खायचं होतं. मला म्हणले अर्धा किलो मासा आणा, अर्धा किलो चिकन आणा, तळून द्या. आहे नाही ताई? मग आता ती तळायला काय आपल्याला नाही जुळणार म्हणून तिला अर्धा किलो चिकन आणून मस्तपैकी भाजी बनवली, मिठाचा रस्सा, आणि चालू आहे तिचं. आहे का नाही
कपटे तू कपटे आहे ग, आम्ही कपट नाही.
मला तिखट आवडत नाही.
हा कपटी तू आहे. आम्ही लेकराला सांगून शिकवून, अगं कोणचंच लेकरू सांगून शिकवून बोलत नसतं ग कपटे. सुधर जरा आता तरी. आता काय म्हणती ती करायचं होतं त्यांनी ती केलं, आता तरी सुधरा. अगं थोडं काय बोलस तर लगी मिरच्या लागते त्या, खरं बोललं की राग येतो माणसाला. तसं काम तुझं आहे.
ताई? तू मुक्ता मम्मी पशी राहायचं आता, तू तिकडे अजिबात जायचं नाही. हा
इथं आंघोळ करणार आहे.
इथंच आंघोळ कर, इथंच राहा. अजिबात त्या घराकडे तर ती फिरकलीच नाही आज दोन चार दिवस झालं.
तिथं जेवण करणार आहे.
इथंच जेव, इथंच झोप.
सांग बोलते अगं, बोलायला तर काय तर वाटलं पाहिजे नाही ग. माझ्या लेकराला सांगते ती, शिकवते ती, म्हणती या. अगं त्याला काय कळतंय?
मला खरं सांगायचं, ही लेकरू सांगायच्या मापचं आणि शिकवायच्या मापचं आहे का?
काय कळतंय त्याला?
हा
त्याला काय कळतंय ग? बोलती या. हा हात
तू चारानं ती हातानं खायला लागली.
मटण खाती, खाऊ दे.
खा तू बाय, तुझ्या हातानंच खा. अहो जीव लावला तर झाडावरलं पाखरू खाली येतंय आणि ह्याला शिकवायची आणि सांगायची आणि बोलायची काय गरज आहे?
आता म्हणती
यांच्या नवरा बायकोची भांडणं यांनी लादली दुसरे बोखांडी.
हम्म आता म्हणती
अजून म्हणते घरात वाटणी पाहिजे ह्यांना म्हणून यांनी खेळ केला. अगं घर सगळं तुला पाहिजे म्हणून तू खेळ केला. आम्ही म्हणत होतो आम्हाला घरात वाटणी घ्यायची नाही, पण आत्ता सोडत नाही. त्या घरात हिस्सा घेणार म्हणजे घेणार.
आता आम्ही म्हणू तुमच्या नवरा बायकोच प्लॅनिंग आहे.
हा
आम्ही आता असं म्हणणार आहे काय, तुम्ही तुझ्या बोलण्यावर नाही येत एवढं लक्षात ठेव. नवऱ्याला म्हणती आता तरी शान व्हा, कपटी ती कसा दाखवला रंग, कशी लगेच म्हणला भाव भाव म्हणला नाही का सकाळी गुरा शरदासनी टाकू नको.
कशाचा कशाचा रंग दाखवला? अजिबात नाही.
हा
काय तुमच्यात चाल धरलंय काय? तुमची शर्ट बघाय, तू फिरायची कुणीकडे बी तोंड करून, तुझी शर्ट बघाय, तुझ्या नवऱ्याला सांभाळाय, आम्ही माजलोय काय?
माझं लेकरू माझ्यापासून तोडायला लागली ती.
आ तुझं लेकरू तो घेऊन जायचं. आम्ही काय म्हणलं काय तुझं लेकरू ठेवून जा म्हणलं होतं का तिला?
आता लेकरू पण नाही एवढं लक्षात ठेव तुला. तुझं लेकरू आहे पण तुझं ध्यान सुद्धा काढत नाही. कुठं माझी आई हाय मम्मी हाय ती सुद्धा म्हणत नाही.
काय ते ज्योतीला आता घरला येऊ देच नाही ग. हा खा तू बिंदास्त इथं, तू मुक्ता मम्मी पशी आंघोळ घालती, तुला सगळं बघती राह इथं. तुझी मम्मी आहे ना? कोणची आहे मम्मी? हा बाद झालं. अहो एवढं बारकं लेकरू दोन अडीच वर्षाचं ही एवढं समजूतदार आहे, पण हे जे आहे तिला थोडं देखील ज्ञान नाही एवढी मोठी होऊन.
तिला हाय नुसतं बोलायचं, नुसतं बोलायचं, दुसरं काय सुद्धा नाही.
तिला फक्त आयतं कसं भेटल हे जे ध्यान आहे. आता हिला मी सकाळीच म्हणलं होतं त्या भावाला देखील इकडे येऊ द्यायचं नाही, त्यांची चित्राबाचं शर्टाचं काय वैरण काढी बघायची नाही.
ह्यानी नुसतं तेवढं बोलच तर तिनं पाऊसच पाडला आमच्यावर. ती वाटच बघत होती कधी बोलत्यात यांनी, कधी बोलत्यात.
कधी बोलते तर म्हणजे
तिला पाहिजे होतं ना.
आम्ही काय तुमच्यात चाल धरले का? तुम्ही दररोज भांडणं करायचा, ती जायचा निघून, तू जायचं निघून आणि तुझी चित्राबा बघायला आम्ही काय तुझ्यात बांधील चालपिल धरले का? कामाचा गडी पिढी आहे. हा तुमच्या इथे तुम्ही सांभाळा नाही तर हे काय नाही, फुकाट द्या कोणाला बी सांभाळाय. काय आमचं घेणं देणं आहे? आम्हाला आमचं होय ना, तुमचं कशा पाहिजे धुणं तू? आता तर मला वाटायला लागलंय तुम्ही नवरा बायकोनी मिळून केलंय ते.
तुम्ही खरंच मला तर तसंच वाटायला प्लॅनिंग आहे तुमच्या नवरा बायकोचं. आता आम्ही असं म्हणणार आहे.
हा तुम्ही मिळून केलंय ना, आम्हाला आज टार्गेट करताय वय, आमच्यावर आरोप करताय.
हा
तुझं नवरा बारका लेकरू आहे, बाटलीनं दूध पितंय बोळ्यानं, त्याला आम्ही शिकवले होती, आम्ही म्हणाल तसंच वागतोय.
अगं त्यांना सगळं कळतंय, बारकं नाही तर आता काय सगळं समजत माणसात चार फिरत्यात आहे, सगळा समजूतपणा आहे त्यांना. तू लागली सांगायला, काय बोलत त्याचा पत्या लाग नाही व, काय तोंडाला येईल ती बोलती, तोंडाला येईल ती बोलती, ढिलीच पड नाही.
बोलू दे, पण शेवटी म्हणाव तू जी केलंय ना त्याला आता आमचा विरोध कसा आहे, आम्ही त्याही घरात हिस्सा घेणार म्हणजे घेणार.
हा घेणार म्हणजे तुला घेणारच. येळ आली ना तर काय पण करणार, पण त्याचा इतिहास या येईल बल एक फुली होती पण ती सारी घेणार.
आता सुट्टी नाही,
तुला काय करायचं ते कर.
वाटून घेणार म्हणजे घेणारच.
हा
आणि तुझं लेकरू तर आता तुझं ध्यान पण काढत नाही, तू लेकराचं टेन्शनच घेऊ नको.
लेकरू पण नाही एवढं लक्षात ठेव, घरात पण ही सांगणार आणि लेकरू पण तुझ्याकडे येणार नाही, एवढं लक्षात ठेव. असू दोड असू दोड म्हणून सुद्धा पाठीवर पाठीवर टाकलं पण नाही अगं, पाठीवर टाकण्यासारखी नाही जाता या अवस्था. किती असतं बोलायचं, किती असतं. हा ओळखलीन हिरलीन काय बाय चालू जाय तुझं.
तू आम्हाला ओळखलं नाही म्हणावं, पण आम्ही तुला चांगलं ओळखलं. खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं, बराबर आता ओळखलं.
त्यांचं काय र काय तर
यांची भांडणं झाली, जाऊ दे द्या सोडून, ग बसा, बघा तुमचा तुमचा प्रपंच लागा कामाला आम्ही म्हणायचो.
नाही व, तिला त्या दिवशी आपण सगळ्यांनी मग चुकलं म्हणायला पाहिजे होतं.
का चुकलं?
हा, चुकलं आमच्याकडनं म्हणायला पाहिजे होतं, मग ती गेली मोठी.
पण कशाचं चुकलं आमच्या कुठं?
आपण गुडघ्यावर यायला पाहिजे होतं, मग घर सोडलं नसतं तिनं. मग तिला तीच करायचं आहे, आपल्याला गुडघ्या काय गुडघ्यावर येत नाही. तुझी अगर नाही, आमची काही सुद्धा चुकी नाही, आम्ही कुठल्याच दोषात नाही. चुकलं कुणाचं
आणि जे काय रिअल असेल ती सगळ्यालाच माहित आहे, तुझ्या नवऱ्याला माहित आहे, तुला माहित आहे. हा, आम्ही एक तुम्हाला बोलवलं होतं बाबा, आमच्याकडे एक गणपतीला महाप्रसाद होता, या म्हणलं होतं, मिळून मिसळून केलं म्हणजे चांगलं असतं. पण तुला हे वाटलं नाही, तुझा नवरा आला त्याच्यावरून तू एवढं वाचून केलं म्हणजे तुमचं काय तर मिळून मिसळूनच प्लॅनिंग करूनच तुम्ही केलेलं आहे.
तेव्हा तर भाऊजी घरी थांबनात, बोलनात, एक शब्द बोलनात, बोलले तर का?
हम्म नाही उठलं की जातोय, आम्हाला बी वाटतंय बायको गेली म्हणून बायकोला हुडकाय जातोय, ती सकाळ जातोय ती सांच्याला येतोय.
हा पाणी पिऊन उभा आहे.
पण काय नाही, नेमकं तुमचं काय चाललंय हे आमच्या डोक्या बाहेर आहे, पण आम्ही तुमच्या चुकीत नाही एवढं आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतोय आणि सगळ्यालाच माहित आहे आमची चुकी काय नाही. जरी भाव ऐकण्यात असला तर भावाला कोण दुसरा भाव म्हणत नाही की तुझी बायको घरातनं बाहेर काढ आणि तो आमच्या पैसे खायला येईन, राहायला येईन, जेवा येईन, असा कधीच कुठलाच भाव कुठल्या भावाला म्हणणार नाही.
वाईट शिकवत नाही भावाला, भाव कधीच म्हणणार नाही.
आणि त्या चुकीच्या आणि त्या भ्रमाया तर तू राहू नको. आता मीच उलट म्हणतो, सकाळी म्हणलं होतं भावाला अलीकडे येऊ देत नाही, त्याला जेवाय देत नाही किंवा भाकर पाणी काय देखील देत नाही, तर लगेच तो रंग दाखवलं. ह्या अर्थी तुझं तुझ्या नवऱ्याचं बराबर काय तर कारस्थान झालेलं आहे, तेव्हा तुम्ही हे काम लावलंय आम्हाला, आणि ह्या कामात आम्ही गुंतणार नाही आणि फसणार नाही.
लावलंय
पण एवढं झालं की तुम्ही येड्याच सोंग घेतलं, पण आम्हाला अक्कल चांगली आली. येड्या सोंगात तुमच्या चांगली अक्कल आली आणि आता आम्ही जी करायची ती करणार आहे. जी आई बापाच आहे ना त्यात बराबरीचा अधिकार सगळ्याचाच असतो
बराबरीचा इसार राहणार, पण तुमचं स्वतःच लेकरू सुद्धा तुमच्यापासून लांब जाणार, एवढं लक्षात ठेवा.
आणि ती घेणार.
तुमच्या का चुकीमुळं, नवरा बायकोच्या तुमच्या दोघांच्या चुकीमुळं तुम्ही जी ही
म्हणत होतो अगोदर असू द्या, लहान धाकटे ती द्या सोडून द्या सोडून, आपण तुम्ही पाक डोक्यावरून वगाळ घालवलं.
लय पाणी लय वहिनी वहिनी भाव भाव करत होता की, आता कसा रंग डावला त्यांनी, लय त्यांच्या मंजरीनं तुला पाणी प्यायचं होतं की, कळलं का आता त्यांचं रूप? आमचं रूप काय नाही, हाय तीच हाय.
आमचं रूप हाय तीच आहे आणि हाय असंच आहे. आम्ही आयुष्यात कधी कुणाचं वाटोळ केलं नाही. ते घर त्या टायमाला बी आम्हाला वाटून घेता येत होतं, तरी पण आम्ही घेतलं नाही. हा या पत्र्यात येऊन राहिलो, या आमचं मोठं पण आहे आणि तुमची लक्षणं खोटी आहे ती, ती तुम्हाला स्वार्थ सुटलाय सगळं पाहिजे म्हणून, त्या आशेनं तुम्ही सगळी सोंग करायला लागला. पण एक गोष्ट ध्यानात घ्या, ह्या सोंगात आम्हाला चांगला तुम्ही का नाही मार्ग बी दाखवला ना, अक्कल बी आणून दिली. आता तुम्हाला सुट्टी नाही, काय असेल ती समान जाता.
घेऊ का अजून पाणी? बस ग, बस बाय, चांगलं झालं कसं पुसून मी पुढे पुसते.
लेकर लेकरांतर आता खाल्लं, आता तिथं पंखा दादा लावून देतोय. निवांत झोप तिथं दिवाण्यावर. आव थांब, मी हात धुते तुझा. निवांत झोप.
उद्या पण.
हा, माहुदाला घेऊन गेलत ह्यांनी. पापा मला मटण खायचं आहे म्हणल्यावर मग चल म्हणलं ह्यांनी, जाऊन येऊ दोघं पण. मग जाऊन शिना हिला खायचं होतं, जाऊन आणलं. लेकरांना आता खाल्लं बघा, चारलं पण त्याला. झालं आपलं बिनगोरी आहे ना ग बाई? होय ग बाई? झोपतोय बघा आता जाऊन शिना निवांत. एक नाही दोन नाही कुणाचं.